Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! शासकीय, निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्णसंधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्णसंधी. प्रवेश इयत्ता 10वी आणि 10वी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अशी तलवार फिरवली, वार केले सपासप. अशी तलवार फिरवली, वार केले सपासप.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर नेहमीच चर्चेत असतात, परंतु आमदार पडळकर यांच्या व्हिडिओमुळे पुन्हा चर्चेत आले आहेत. आपल्या गाडीतून प्रवास करत असताना दिलखुलासपणे गाण्याचा आनंद घेणारा पडळकरांचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या निमित्ताने गाडीतून प्रवास करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्यगीताचा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीताचा आमदार पडळकर यांनी मनमुराद आनंद घेतल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला आहे. अशातच अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्यगीतामधील अशी तलवार फिरवुनी वार केले सपासप या कडव्यावर पडळकर यांनी ठेका धरत मनमुराद आनंद घेतला. एवढेच नव्हे, तर या गाण्याने भारावून गेलेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांनी गाडीतच नृत्य करायला सुरुवात केली आणि गाडीतील या नृत्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.